रक्षाबंधन म्हणजे भाऊ बहिणीच्या पवित्र आणि अतूट नात्याचा सण. भावा बहिणीत स्नेह, आदर व परस्पर प्रेमाची भावना वृद्धिंगत करणारा पवित्र सण म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधन सणाचा उत्साह सर्वत्र पाहावयास मिळत असून कोपरगाव बाजारपेठेतील विविध दुकाने, स्टॉल आणि विविध रंगांच्या राख्यांनी सजून गेली असून आपल्या लाडक्या भावासाठी राख्या घेण्यासाठी बहिणी राख्यांच्या दुकानावर मोठी गर्दी करताना दिसून आल्या आहेत. रक्षाबंधन सणानिमित्ताने कोपरगाव तालुक्याच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी स्थानिक बाजारपेठेतून विविध दुकानातून राख्या खरेदी केल्या. त्यावेळी त्यांनी राखी खरेदी करण्यासाठी आलेल्या महिला तसेच स्थानिक व्यापारी बांधवांशी संवाद साधला आणि सर्वांना रक्षाबंधन निमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी स्नेहलता कोल्हे यांनी सर्व नागरिकांनी स्थानिक बाजारपेठेतून खरेदी करावी आणि आपली बाजारपेठ समृद्ध करावी असे आवाहन देखील केले आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
श्रावण महिन्याचा दिवस सगळे सुरू आहेत. सगळ्या आमच्या महिला भगिनी शिवाची पूजा करत आहे, उपवास व्रत वैकल्य करत आहेत आणि त्याचा एक वेगळा उत्सव उत्सव साजरा होतो श्रावण महिना म्हटल्यानंतर. आणि आज उद्या आता रक्षाबंधन आहे, आज नारळी पौर्णिमा आहे. रक्षाबंधनाला एक भाऊ आणि बहिणीचं नातं, बंधुत्वाचं नातं आणि म्हणून एक वेगळा उत्सव महिला भगिनींमध्ये आहे. आणि आपली कोपरगावची बाजारपेठ सगळीकडे राख्यांनी, रंगीबेरंगी राख्यांनी फुललेली आहे. त्यामुळे प्रत्येक महिला आपल्या भावाला राखी बांधायची तर कशी घ्यावी, कोणत्या रंगाची घ्यावी, त्याच्यावर काय नाव असावं, अगदी काही ओमच्या राख्या, काही अगदी जय श्रीरामच्या राख्या आहेत, तर असं एक स्वास्तिकची राखी असेल, असं मोतीची असेल, रुद्राक्षाची असेल, खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या रंगाच्या अशा अर्थपूर्ण काही लिहिलेल्या अशा राख्या आहेत. आणि त्यामुळं मी सुद्धा विचार केला की सगळे माझ्या या सामाजिक राजकीय जीवनामध्ये खूप कार्यकर्ते बंधुत्वाच्या नात्याने बहीण म्हणून माझ्याशी जोडले गेलेले आहेत आणि मग मला भेटायला त्या निमित्ताने सगळे येत असतात. त्यांच्या आशीर्वादाने माझा आतापर्यंतचा राजकीय सामाजिक प्रवास आहे. मी तर म्हणाल कोरोनात मी जेव्हा नवा जन्म माझा झाला, मी वाचले, तर मला ह्या सगळ्या भावांचा आशीर्वाद होता, साथ होती, मदतीचा हात होता, त्यांच्या दुवा माझ्या पाठीशी होत्या. म्हणून निश्चित मलाही उद्या या रक्षाबंधनासाठी मला जे भाऊ माझे सगळे भेटायला येणार आहे किंवा मी त्यांना भेटायला जाणार आहे, तर सगळ्यांना या रक्षाबंधनाच्या राख्या मलाही बांधायच्या, म्हणून मी बाजारपेठेत राख्या घेण्यासाठी आले. तर रक्षाबंधनाच्या मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. रामगिरी महाराजांच्या सप्ताहाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांना राखी बांधण्याचा योग आला, रामगिरी महाराजांना सुद्धा राखी बांधण्याचा मला योग आला, हा त्याचा मला विशेष आनंद झाला आणि त्याच्यामुळे महिलांसाठी हा खूप उत्साहाचा असा हा सण आहे आणि म्हणून आम्ही सगळ्या महिला भगिनी इथे राखी घेण्यासाठी आलो. पुन्हा एकदा मी रक्षाबंधनाच्या सगळ्या माझ्या भावांना खूप खूप शुभेच्छा देते. हे बंधुत्वाचं नातं, हे स्नेहबंध असाच टिकून राहावा. हिंदू धर्मामध्ये हे जे वेगवेगळे सण आहेत त्याच्यामध्ये मागे एक वेगळा अर्थ आहे की हे नातं अतूट असं टिकावं आणि म्हणून आपल्याही सरकारने ह्या लाडक्या बहिणींना खूप सगळं सहकार्य केलेलं आहे आणि बहिणीच्या पाठीशी सरकार उभं आहे. आणि म्हणून देवाभाऊ असतील, सगळे आपलं प्रतिनिधी लोकप्रतिनिधी असतील, सगळ्या आमच्या बहिणींच्या विषयी एक वेगळा आदर आणि त्यांच्याविषयीची एक काळजी आहे, म्हणून त्यांना सहकार्याच्या भावनेने लाडकी बहीण योजना आणलेली आहे. तर या योजनेचं सुद्धा आमच्या सगळ्या बहिणींनी खूप स्वागत केलेलं आहे. आणि आजच्या दिवशी मी पुन्हा एकदा सगळ्यांना या रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.